मित्रांनो, 2.75 तास जर तुमच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त वाळवंट असेल तर तुम्हाला कसे वाटेल? कित्येक मैल दूरवर पसरलेला एक असा वाळवंट जो निर्मनुष्य आहे, एकाकी आहे, ज्यात कथेचा नायक अत्यंत हलाखीच्या आणि भीषण परिस्थितीत कसाबसा जिवंत आहे. जशी जशी वर्षे लोटतात तसे तसे या नायकाचं जे जगणं आहे ते अधिकाधिक भीषण होत जातं. नैराश्याच्या गर्तेत अडकलेला हा नायक स्वतःचं अस्तित्व सुद्धा विसरून जातो आणि ते विसरून शेळ्या मेंढरासारखं जगणं स्वीकारतो. त्याची ही परिस्थिती बघून सिनेमागृहातील प्रेक्षकाला सुद्धा हे नैराश्य ग्रासते आणि मग हे सर्व नकोसं होतं. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मित्रांनो मी रिव्ह्यू करणार आहे एका मूळच्या मल्याळम चित्रपटाचा, जो हिंदीत सुद्धा डब होऊन रिलीज झाला आहे. चित्रपटाचं मल्याळम नाव आहे आडू जीविथम, जो हिंदीत गोट लाईफ नावाने प्रदर्शित झाला आहे. मित्रांनो, जवळपास 30 पुस्तके ज्यांच्या नावावर आहेत असे केरळमधील सुप्रसिद्ध साहित्यिक बेन्यामिन. लेखक म्हणून त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरलेलं पुस्तक म्हणजे आडूजीविथम, ज्याचा अर्थ होतो गोट डेज. मित्रांनो, भारतातील जवळपास 5 विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात शिवाय केरळ स्टेट बोर्डाच्या 10वीच्या अभ्यासक्रमात समाविष्ट असलेले हे पुस्तक मल्याळम भाषेतील अत्यंत लोकप्रिय अशी साहित्यिक कलाकृती आहे. या पुस्तकातून नजीब या भारतीय मजुराचं जीवन आणि तो सौदी अरेबियातील वाळवंटात कमालीच्या त्रासात आणि छळातून कसा जगतो याचं वर्णन करतं. साहजिकच ब्लेसी थॉमस या नॅशनल अवॉर्ड विनिंग मल्याळम दिग्दर्शकाने बेन्यामिन यांच्या या पुस्तकावर आधारित चित्रपट आणल्याने याची केरळमध्ये खास करून कमालीची उत्सुकता आहे. नजीब या नायकाची भूमिका prithviraj sukumaran या सुप्रसिद्ध अभिनेत्याने साकारली आहे. कथा सत्यघटनेवर आधारित आहे, ज्यात नजीब मोहम्मद हा मल्याळी कामगार कामाच्या शोधात सौदी अरेबियात पोहोचतो. तिथे पोहोचल्यावर त्याला लक्षात येते की त्याच्यासोबत फसवणूक झाली आहे, कारण त्याला सौदीमधील दुर्गम आणि निर्जन अशा वाळवंटात एका शेळ्या आणि उंटाच्या मळ्यात गुलाम म्हणून आणले जाते. तिथून पळ काढण्याचे सुरुवातीचे प्रयत्न फसल्यावर वर्षानुवर्षे तो तिथे एकटा हलाखीचं जीवन जगतो. आपण आता कधीही भारतात परत जाऊ शकणार नाही या नैराश्याने ग्रासलेल्या विचारात अडकलेल्या नजीबला एके दिवशी अचानक एक आशेचा किरण दिसतो. तो किरण काय असतो आणि खरंच अगदी सहजतेने तो या सर्व परिस्थितीतून, संकटातून बाहेर पडू शकतो का, याचे चित्रण करीत ही कथा पुढे सरकते.
मित्रांनो, बेन्यामिन यांच्या पुस्तकावरून चित्रपटाची पटकथा दिग्दर्शक ब्लेसी यांनी स्वतःच लिहिली आहे. संवादसुद्धा ब्लेसी यांचेच आहेत. कथेत सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत केवळ आणि केवळ नजीबचा त्याच्या सौदी मालकाकडून होत असलेला छळ, त्याच्या गुलाम्यासारखे हलाखीचे जगणे यावरच जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केलं गेलंय. चित्रपटाची एकूण लांबी 3 तासांची आहे. हो, तब्बल 3 तासांची आहे, ज्यात जवळपास 2.75 तास फक्त वाळवंट दिसतो. पटकथेत फार काही घडताना दिसत नसल्याने केवळ नजीबच्या हलाखीची ही सर्व दृश्ये पुन्हा पुन्हा समोर येत राहतात, जी अक्षरशः नजीबच्या सहनशक्तीची आणि सोबतच प्रेक्षक म्हणून चित्रपट बघताना तुमच्या स्वतःच्या पेशन्सची जी एक कमाल मर्यादा आहे ना, ती टेस्ट करत असतात. नंतर नंतर तीच तीच दृश्य बघून मन विचलित सुद्धा होतं आणि अगदी नको नकोशी वाटतात. नजीबचं तिथून निघण्याचे प्रयत्न सुद्धा कमी पडत आहेत अशी भावना निर्माण व्हायला लागते, जी प्रेक्षकांमध्ये एक प्रकारचा असहाय्यतेचा भाव निर्माण करते, एक अस्वस्थता निर्माण करते. खरं तर कुठल्याही कथेचा किंवा चित्रपटाचा नायक इतका असहाय्य झालेला प्रेक्षक बघू शकत नाही. नजीब एका अनोळख्या देशात, त्यातही दुर्गम अशा वाळवंटात अडकलाय हे जरी कबूल असलं तरी, हे सर्व सत्य घडलेलं असलं, हे जरी खरं असलं तरी त्याची तीव्रता चित्रपटातून दाखवताना दिग्दर्शक आणि पटकथाकार म्हणून ब्लेसी यांनी खूपच खेचलं आहे, जे शेवटी शेवटी अगदी सहनच होत नाही. एखाद्या कोंडवाड्यात अडकल्यासारखी नजीबची आणि त्यायोगे आपण सर्व प्रेक्षकांची परिस्थिती निर्माण होते. अखेरीस नजीबला या परिस्थितीतून सुटण्याचा मार्ग सापडतो खरा, पण त्यानंतरचा जो भाग आहे तो सुद्धा नको इतका थकवणार आहे. नजीबच्या वाट्याला येणारी दृश्य बघून अखेरीस वाईट वाटण्यापेक्षा ना मन असं सुन्न होऊन जातं आणि काही वाटणं सुद्धा आपल्याला बंद होतं. असं वाटतं आता यातून नजीबची कधीच सुटका होऊ शकणार नाही. यामुळे होतं काय की गोटलाईफ एक व्यावसायिक कलाकृती जरी असली तरी ती तशी न वाटता अशी एक ग्रँड स्केलवर बनवलेली आर्ट फिल्मसारखी वाटायला लागते. तरीही या सर्व परिस्थितीत सुद्धा तुम्हाला प्रेक्षक म्हणून 3 गोष्टी बांधून ठेवतात. नंबर 1 वर आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचे असे अप्रतिम छायांकन अर्थात सिनेमॅटोग्राफी. नंबर 2 वर आहे कमालीचा प्रभाव पाडणारे असे पार्श्वसंगीत BGM आणि नंबर 3 वर आहे अभिनेता prithviraj sukumaran याचा निव्वळ आणि निव्वळ अप्रतिम असा जीव तोडून केलेला अभिनय. मित्रांनो, सिनेमॅटोग्राफी आहे सुनील KS यांची, सुनील KS यांची, ज्यांनी एक ना एक फ्रेम अगदी मोजून एक ना एक फ्रेम अत्यंत नेत्रदीपक कशी होईल याची पुरेपूर काळजी घेतली आहे. मित्रांनो, नैराश्याने ग्रासलेली कथा असूनही ती इतकी सुंदर दिसलेली मी याआधी कधी पाहिली होती मला तर आठवत नाही.
म्हणजे नैराश्य पण आहे, पण ते इतकं सुंदर दिसतंय. दूरदूरपर्यंत वाळवंट असलेले दिवसाचे म्हणजे रणरणत्या उन्हातले वाळवंटातील टेकड्यांवरील शेळ्या वाळवंटात फिरतानाचे दृश्य, कधी रात्रीच्या मंद अशा चंद्रप्रकाशातील वाळवंट दिसतो, सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळचे दृश्य आहेत वाळवंटातील, आणि वातावरणात जे काही बदल होत असतात, म्हणजे कधी कधी स्टँड स्टॉर्म येतो, म्हणजे वाळूचं वादळ येतं, तर कधी गारा पाडणारा पाऊस येतोय, म्हणजे वाळवंटात गारा पडतायत, असंही दृश्य सिनेमामध्ये आहे. तर अशा सर्व वेळचा निसर्ग हे सर्व कुठल्याही हॉलिवूडच्या चित्रपटाच्या सणसणीत थोबाडीत देईल इतकं सुंदर छायांकन सुनील KS यांनी केलंय. अर्थातच त्याला VFXची पण जोड मिळाली आहे. अनिप ब्रेन यांनी हे स्पेशल इफेक्ट्स VFXची जबाबदारी सांभाळली आहे. ती जोड ती सोबत तितकीच सुंदर आहे. ही साथ जी दिली अनिप ब्रेन यांनी ती तितकीच सुंदर आहे. AR Rahman यांचं पार्श्वसंगीत, संगीतही त्यांचंच आहे, गाणी आणि संगीत चित्रपटाचं छान आहे, पण पार्श्वसंगीत अत्यंत प्रभावी आहे आणि परिणामकारक आहे. म्हणजे कथेतलं जे नैराश्य आहे त्या नैराश्याला साजेसं असं हे पार्श्वसंगीत आहे. त्यात भर म्हणजे रहमानच्या सोबतीला भर म्हणून भारताचे विख्यात साऊंड डिझायनर रसूल पोकुटी, आंतरराष्ट्रीय दर्जाचे साऊंड डिझायनर, तर या रसूल पोकुटी यांनी या सिनेमाची ऑडिओग्राफी सांभाळली आहे, तर ही सुद्धा अत्यंत सुंदर आहे. आणि लास्ट बट not least, अभिनेता prithviraj sukumaran याचा जीवतोड असा कमालीचा सुंदर अभिनय. पृथ्वीराजने या भूमिकेसाठी जशी मानसिक तयारी केली आहे ना, तशी शारीरिक मेहनतसुद्धा घेतलेली स्पष्टपणे दिसून येते. म्हणजे कथेच्या सुरुवातीला त्याने या भूमिकेसाठी वाढवलेले वजन आणि नंतर जशी कथानक पुढे जाते त्यासाठी घटवलेले वजन, हा जो एक फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन आहे, हा शारीरिक बदल आहे जो स्पष्टपणे दिसून येतो, हा कमालीचा आहे आणि त्यासाठी त्याला जस्ट हॅट्स ऑफ. त्याची व्यक्तिरेखा जास्तीत जास्त रिअल वाटावी म्हणून मेकअप झालं किंवा त्याचं कॉस्ट्युम डिझायनिंग असेल, या सगळ्या टीमनी पण अप्रतिम काम केल्याचं चित्रपट बघताना पदोपदी जाणवतं. मित्रांनो, पृथ्वीराजच्या करिअरमधील ही भूमिका, नजीबची भूमिका गोट लाईफमधील एक माइलस्टोन भूमिका म्हणून ओळखली जाईल येणारी कित्येक वर्ष, आणि यासाठी या पृथ्वीराज सुकुमारनला कित्येक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मान सन्मान अवॉर्ड्स सुद्धा हमखास मिळतील, यात मला कुठलीही शंका वाटत नाही. एकूणात या तीन गोष्टी गोट लाईफ सिनेमाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतात. पृथ्वीराज सोबतच इतरही सर्वच कलाकारांची कामे उत्तम झाली आहेत. खास करून नजीबच्या मित्राच्या म्हणजे हकीमच्या भूमिकेत असलेला KR Gokul हा अभिनेता आणि नजीबला या संकटातून सोडवणारा इब्राहिम जो साकारला आहे जिमी लुईस या अभिनेत्याने. जिमी लुईस जे स्वतः या सिनेमाचे को प्रोड्युसर सुद्धा आहेत. या दोघांची कामे छान झाली आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला एका वेगळ्या विषयावरील आणि ग्रँड स्केलवरील एक दर्जेदार चित्रपट जर बघायचा असेल तर गोट लाईफ तुम्हाला आवडेल, पण करमणूक म्हणून जर जाणार असाल तर पदरी निराशा येईल. आणि हो, अशी कलाकृती जर बघायचीच असेल तर केवळ बिग स्क्रीनवरच बघायला मजा येते बरं का. मित्रांनो, आउट ऑफ 5 मी गोट लाईफला खरं तर 4 स्टार देणार होतो, पण ब्लेसी म्हणजे दिग्दर्शक ब्लेसी ने नाहक खेचलेली आणि अगदी पेशन्स टेस्ट करायला लावणारी लांबलचक पटकथेमुळे मी 1 स्टार कमी करतोय. आउट ऑफ 5 मी 3 स्टार देईल गोट लाईफला. चित्रपट हिंदी बॉक्स ऑफिसवर चालणार नाही, पण मल्याळम भाषेत आणि दक्षिणेत खास करून इतर भाषांमध्येही तो डब झाला आहे, तो उत्तम बिझनेस करेल यात मला काही शंका वाटत नाही. मित्रांनो, तुम्हाला आमचा गोट लाईफचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.